नमस्कार मंडळी, आपणा सर्वांचं मायबोली मराठी News या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लाडक्या बहीण योजनेबद्दल सर्वात महत्त्वाची अपडेट्स देणार आहे. बघा, सर्वच महिला ज्या आहेत त्या लाडक्या बहीण योजनेचे पैसे कधी येणार, मुख्यमंत्री आपल्या खात्यामध्ये पैसे कधी पाठवणार याची वाट बघत होत्या आणि शेवटी ती तारीख आलेली आहे. तुम्हाला आज मी सांगणार आहे की नक्की आपले डिसेंबर महिन्याचे पैसे जे आहे, म्हणजे 6वा हप्ता जो आहे तो आपल्याला कधी मिळणार आहे. तर बघा, लाडकी बहीण योजना जी आहे ती सुरू होऊन बरेच दिवस झालेले आहे आणि आतापर्यंत जवळजवळ 5 हप्ते आपल्या बहिणींना मिळालेले आहे. महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजनेबद्दल डिसेंबर महिन्याच्या हप्त्याबाबत नवं अपडेट जे आहे ते दिलेलं आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला ही अपडेट्स देणार आहे. पण सर्व बहिणींना एक नम्र विनंती आहे की तुम्ही सर्वात प्रथम चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त महिला वर्गापर्यंत शेअर करा. तुम्ही हा व्हिडिओ व्हॉट्सअपवरती सुद्धा शेअर करू शकता आणि त्याचबरोबर तुम्हाला याचे कोणतेही चार्जेस देण्याची गरज नाही. त्याचबरोबर ही महत्त्वाची अपडेट्स मी तुम्हाला सांगणार आहे, पण तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे की तुम्ही नक्की कोणत्या जिल्ह्यामधून हा व्हिडिओ बघत आहात आणि लाडक्या बहीण योजनेचे पैसे तुम्हाला आतापर्यंत किती मिळालेले आहेत, म्हणजे 7,500 रुपये मिळालेत, 4,500 रुपये मिळालेत की 3,000 रुपये मिळालेत, ही सर्व अपडेट्स मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्हाला नक्की लाडक्या बहीण योजनेचा 6वा हप्ता कधी येणार आहे. तर बघा, यावेळी महिलांना नक्की 1500 रुपये येणार की त्याऐवजी 2100 रुपये येणार, तर ही सुद्धा एक खुटखुट लागलेली आहे की नक्की आपल्याला किती पैसे येणार. तर बघा, मुख्यमंत्री जे आहे त्यांनी त्याच्याबद्दल सुद्धा खुलासा केलेला आहे, हे सुद्धा मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सर्वात प्रथम तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात ते लिहा, मी तुम्हाला लगेच सांगते. बघा, 2100 रुपये हप्त्याबद्दल मुख्यमंत्री काय बोललेले आहे त्याच्याबद्दल आपण बोलूयात. आता 1500 रुपयेऐवजी 2100 रुपये करणार का आणि ते खरंच कधी करणार की आम्हाला अगदीच शेवटी वाट बघावी लागेल का, असं बऱ्याच महिलांना वाटतं. पण मुख्यमंत्री जे आहे त्यांनी आपल्याला असं सांगितलेलं आहे, म्हणजे देवेंद्रजी फडणवीस यांनी आपल्याला असं सांगितलेलं आहे, त्यांची जेव्हा पहिलीच पत्रकार परिषद होती मुख्यमंत्री झाल्यानंतरची, त्याच्यामध्ये त्यांनी प्रत्यक्षरित्या सांगितलेलं आहे. जेव्हा पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला तेव्हा त्यांनी प्रत्यक्ष सांगितलं की आपण 2100 रुपये देणार आहोत, आम्ही ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत किंवा आम्ही जे वचन लाडक्या बहिणींना दिलेले आहे तर ते आम्ही नक्कीच पूर्ण करणार आहोत. पण याच्यासाठी त्यांना थोडासा म्हणजे अगदी थोडासा सध्या हिवाळी अधिवेशन चालू होणार आहे आणि या हिवाळी अधिवेशनामध्येच त्याच्याबद्दल निर्णय होतील आणि मग आम्ही तुम्हाला 1500चे 2100 रुपये नक्की देणार आहोत. त्याच्यामुळे मैत्रिणींनो, बहिणींनो घाबरण्याची गरज नाही. तुम्हाला हा महिना जरी 1500 रुपये येणार असला तर तुम्हाला पुढचा जो हप्ता आहे तो कदाचित 2100 येऊ शकतो आणि जर त्यांचं ठरलंच तर हा महिनासुद्धा तुम्हाला 2100 रुपये भेटायला काहीच हरकत नाही.
तर बघा, आतापर्यंत महाराष्ट्र सरकारने या लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपल्याला 5 हप्ते दिलेले आहेत. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी निवडणुकीपूर्वीच आपल्याला नोव्हेंबरचा हप्ता आधीच बँक खात्यामध्ये हस्तांतरित केला होता. त्यामुळे नोव्हेंबरमध्ये कोणताही हप्ता आपल्याला मिळाला नाही. आणि डिसेंबरचा 6वा हप्ता जो आहे तो विशेष आहे, कारण यामध्ये आर्थिक मदतीची रक्कमसुद्धा वाढवण्यात येणार आहे असं बोललं जातंय. आता बऱ्याच जणांना असं झालेलं आहे की असं निवडणुका झाल्या आणि निवडणुकांसाठीच आपली मतं पाहिजे होती, म्हणूनच लाडक्या बहिणींना पैसे वाटण्यात आले किंवा लाडक्या बहिणींना हे लाडकी बहीण योजना त्यांच्यासाठी काढण्यात आली आणि उद्दिष्ट त्यांचं एकच होतं की त्यांना मतं जास्त मिळावीत, त्यांचं सरकार यावं, त्यांची सत्ता व्हावी. पण असं नाही. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस जे आहेत त्यांनी प्रत्यक्ष सांगितलेलं आहे की आम्हाला आमच्या बहिणींना त्यांचे हात जे आहेत ते कुठेतरी वाढवायचे आहे, त्यांच्याकडे जास्त पैसा यावा आणि त्यांना स्वतःच्या पायावरती उभं राहता यावं किंवा त्यांना काहीतरी करता यावं, यासाठी आम्ही ही लाडकी बहीण योजना लाडक्या बहिणींसाठी चालू केलेली आहे. आम्ही ही योजना कधीच बंद करणार नाही आहोत. जोपर्यंत आम्ही सत्तेत आहोत, जोपर्यंत आमच्याकडे आम्हाला आर्थिक सहाय्य करता येईल तर तितकी जास्तीत जास्त रक्कमसुद्धा आम्ही देत राहू असं ते म्हणाले आहेत. आणि म्हणूनच आपण सुद्धा घाबरण्याची गरज नाही. तर ही योजना जी आहे ती महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवण्यासाठी चालू केलेली आहे. दर महिन्याला आर्थिक मदत जी आहे ती आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनण्यासाठी आपल्याला आर्थिक मदत जी आहे ती उपलब्ध होत आहे. आणि डिसेंबर 2024च्या हप्त्यात महिलांच्या बँक खात्यामध्ये थेट 2100 रुपये हस्तांतरित केली जातील तर असं सुद्धा म्हणण्यात आलेलं आहे. तर हा लाभ मिळवण्यासाठी बँक खाते जे आहे ते आधार कार्डशी लिंक असणं फार गरजेचं आहे. ज्या महिलांना आतापर्यंत एकही रुपया आलेला नाही तर त्या महिलांना थोडंसं भीती आहे की तुम्ही जर हे आधार कार्ड लिंक केलेलं नसेल किंवा बँक खातं तुमचं लिंक नसेल आधार कार्डशी तर तुम्हाला हे पैसे येणार नाही. ती एक प्रोसेस आहे. तुम्ही बँकेमध्ये जायचं आहे आणि बँकेमध्ये जाऊन आपले डॉक्युमेंट्स द्यायचे आहे, पॅन कार्ड, आधार कार्ड, एक फोटो लागतो, एक फॉर्म जो आहे तो आपल्याला भरून द्यावा लागतो. तिथे गेल्यानंतर तुम्ही इन्क्वायरी केली तर तुम्हाला सर्व माहिती जी आहे ती व्यवस्थितरित्या सांगितली जाते. हा फॉर्म भरून दिल्यानंतर 2-3 दिवसांमध्ये तुमचं आधार लिंकिंग होऊन जातं आणि आधार लिंक जर असेल तरच तुम्हाला ऑनलाईन असे पैसे जे आहेत ते येऊ शकतात. DBT account through पैसे येऊ शकतात. जर तुम्ही आधार लिंक केलेलं नसेल तर अशा वेळी ते पैसे येत नाही. बऱ्याच ठिकाणी NPCIची अधिकृत वेबसाईट जी आहे त्याच्यावरती सुद्धा हे आपल्याला करता येतं, पण त्याच्यामध्ये खूप कमी बँक्स आहेत आणि तुमचं जर बँक खातं त्या बँकेमध्ये नसेल तर तुम्हाला ऑनलाईन ते करता येणार नाही. त्यापेक्षा सगळ्यात सोपी गोष्ट आहे, तुम्ही बँकेत जाऊन जर आलात तर तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल. आता बघा, लाडकी बहीण योजनेसाठी आपल्याला काय सांगितलेलं होतं की पात्र महिला, पात्र लाभार्थी कोण आहे तर 21 ते 65 वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, अविवाहित, किंवा निराधार महिला ज्या आहेत त्या या योजनेसाठी पात्र आहेत. त्याचबरोबर काही महिला ज्या आहेत त्यांनी काय केलेलं आहे, 65च्या पुढे त्यांचं एज गेलेलं आहे तरीसुद्धा 65च्या आतमध्ये एज दाखवून हे पैसे मिळवण्याचा प्रयत्न केलेला आहे. असं जर काही खोटं वगैरे त्यांना आढळलं तर त्यांच्या निकषानुसार ते आपल्याला या योजनेतून बादसुद्धा करू शकतात. त्याचबरोबर काही मुली असतील अशा की ज्यांचं एज जे आहे ते 21च्या पुढे नाही तरीसुद्धा 21 करून ते दाखवलेलं असेल तर अशा वेळीसुद्धा आपला फॉर्म जो आहे तो बाद होऊ शकतो. अर्ज केलेल्या आणि योजना अटी पूर्ण करणाऱ्या महिलांनाच हा लाभ मिळणार आहे. या योजनेद्वारे आजपर्यंत 5 हप्त्यांमध्ये महिलांना एकूण 7500 रुपये देण्यात आलेले आहे. तर आता पुढचा जो हप्ता आहे तर हप्त्याची स्थिती काय आहे, नक्की कसं तुम्हाला किती भेटणार आहे पुढच्या हप्त्यामध्ये आणि कधी भेटतील, तर साधारणतः असं म्हटलं जातं आहे की 2100 रुपये ते देऊ शकतात, पण माहीत नाही एखाद्या वेळी आपल्याला जर 1500 दिले तरी हरकत नाही, पण ते पैसे लवकर येणं महत्त्वाचं आहे. बँक खातं जर आधारशी लिंक नसेल तर तुम्हाला ही रक्कम मिळणार नाही. DBT सुद्धा आपलं डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर जे आहे ते सुद्धा आपलं सक्रिय असणं फार गरजेचं आहे. ते जर इनॲक्टिव्ह असेल तर ते सुद्धा आपले पैसे येऊ शकत नाही. तुम्ही सर्वात प्रथम हे चेक करून घ्या. जिथे तुम्हाला आधार लिंकिंग स्टेटस असं टाकलं गुगलवरती तरीसुद्धा तुम्हाला सहजरित्या तुमचा मोबाईल नंबर लिंक असेल तर सहजरित्या तुम्हाला क्रोमवरती हे चेक करता येतं किंवा नेटवरती तुम्हाला हे चेक करता येतं. तर आता सर्वात महत्त्वाची गोष्ट की तुम्हाला 6वा हप्ता डिसेंबरच्या कोणत्या तारखेला मिळणार, तर बघा 6व्या हप्त्याची रक्कम जी आहे ती 15 डिसेंबरपासून 2 टप्प्यांमध्ये ट्रान्सफर केली जाणार आहे. आणि या योजनेचा जो उद्देश आहे तो महिलांचं सशक्तीकरण, महिलांना आत्मनिर्भर बनवणं हा आहे. तर बघा यावेळी थोडासा उशीर होत आहे पण हरकत नाही, आपल्याला पैसे येणं महत्त्वाचं आहे. आपण यातून नक्कीच बहिणींनी काही ना काही गोष्टी ज्या आहेत त्या करायला पाहिजे की ज्या आपल्यासाठी, आपल्या स्वतःसाठी किंवा मग आपलं कुटुंब पुढे कसं नेता येईल याच्यासाठी उपयुक्त ठरतील. या योजनेची गरज जी आहे ती गरीब महिलांना खूप आहे आणि त्यांना आत्मनिर्भर बनवणं ही एक योजना याच्यासाठी काढलेली आहे. ही जी योजना आहे जवळजवळ आतापर्यंत 2 कोटी 40 लाख महिलांना या योजनेचा लाभ मिळाला. जर तुम्ही या योजनेमध्ये सामील होणार नसाल किंवा नसाल तर तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर सध्या अर्ज प्रक्रियासुद्धा चालू झालेली आहे, तर तुम्ही अर्जसुद्धा करू शकता. त्याच्यामुळे ही गोष्ट लक्षात घ्या. पण आता काही बहिणींना घाबरण्याची सुद्धा गरज आहे. झालंय काय, बऱ्याच जणी ज्या आहेत ज्यांच्याकडे 4 चाकी आहे, ज्यांच्याकडे 5 एकरपेक्षा जास्त शेती आहे, ज्या महिलांच्या घरामध्ये एखादा व्यक्ती सरकारी गव्हर्नमेंट नोकरीला आहे किंवा मग एखाद्या घरामध्ये इन्कम टॅक्स भरणारा व्यक्ती आहे, तर अशा महिला ज्या आहे त्या या योजनेतून बाद होण्याची शक्यता आहे. कारण सध्याचे जे मुख्यमंत्री आहे देवेंद्रजी फडणवीस यांनी स्पष्टरित्या हे सांगितलेलं आहे, तुम्ही जर या योजनेमध्ये बसत नसाल, तुम्ही जर निकष मोडलेले असतील आणि तुम्ही जर निकष मोडून पैसे घेत असाल तर अशा वेळी तुम्ही या योजनेतून बाद होऊ शकता. जर तुमचंही असं काही असेल किंवा तुम्ही जर एकत्र कुटुंबामध्ये आहात, तुमचं रेशन कार्ड जे आहे ते सर्वांचं एकत्र आहे, तुमची 5 एकरपेक्षा जास्त शेती एकाच व्यक्तीच्या नावावरती आहे. बघा, बऱ्याच जणांच्या कुटुंबामध्ये सासऱ्यांच्याच नावावरती शेती आहे आणि मुलं 3-4 आहेत, 5 एकरच्या पुढे शेती एकाच अकाउंटला किंवा एकाच रेशन कार्डवरती दिसते. तर अशा व्यक्तींनी आपली नावं जी आहे ती वेगवेगळी रेशन कार्ड काढून घ्या किंवा जमीन जी आहे ती वेगवेगळी करून घ्या. याच्यामुळे काय होईल, सरकारच्या कोणत्याही योजना येत असतात तर त्या गरीब व्यक्तींसाठी असतात. आपण कुटुंबामध्ये एवढे व्यक्ती असतो पण आपली शेती जी आहे ती त्या मानाने जास्त वाटते किंवा योजनांमध्ये ते बसत नाही. त्याच्यामुळे हे जे आहे रेशन कार्ड तर ते वेगळे करून घेतले तर नक्कीच सरकारच्या भरपूर योजना आहेत की ज्यांचा लाभ तुम्हाला मिळू शकतो आणि हा लाभ जर घ्यायचा असेल तर नक्कीच हे काम करायला हरकत नाही. मैत्रिणींनो, बहिणींनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन व्यक्तींना हा व्हिडिओसुद्धा शेअर करा. धन्यवाद.